नमस्कार मित्रांनो, न्यूयॉर्कच्या महापौरपदी झोहरान ममदानी यांची निवड झालेली आहे, जवळपास निश्चित झालेली आहे. याचं कारण म्हणजे पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त मतमोजणी झालेली आहे आणि त्यांच्यात आणि अँड्रू कुओमो यांच्यामधला फरक एवढा आहे की उरलेली मतं जरी सगळीच्या सगळी ममदानीच्या विरोधात गेली तरी त्यांचा विजय निश्चित मानला जातो आणि त्यामुळे महापौरपदी ममदानी यांची निवड झालेली आहे. इथे आदित्य ठाकरेंना महापौर करण्याचं उद्धव ठाकरेंचं स्वप्न पूर्ण होणार की नाही याची अजून मला काही कल्पना नाही, पण त्यांच्यासारखीच पर्सनॅलिटी असलेले, व्यक्तिमत्व असलेले झोहरान ममदानी तेवढ्याच वयाचे, साधारणतः चौतीस वर्षाचे, ते महापौर झालेले आहेत. अर्थात न्यूयॉर्कच्या ऐंशी लाख लोकसंख्येपैकी वीस लाख लोकांनीही मतदान केलं नाही, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता किती कमी लोक महापालिकेच्या निवडणुकांसाठी तिथे मतदान करतात. तिथे दुबार मोजणी वगैरे, दुबार मतदान वगैरे केलं असतं तर जरा आकडा जरा चांगला दिसला असता, पण ऐंशी लाखापैकी अवघ्या पावणे म्हणजे साडे एकोणीस लाख का अठरा का एकोणीस लाख लोकांनी मतदान केलं आणि त्यात ममदानींना जवळपास पन्नास टक्के मतं मिळाली. अजून मतमोजणी पूर्ण झालेली नाही, शेवटचं शेपूट राहिलेलं आहे, पण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोन मतं त्यांना मिळालेली आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी कुओमो यांना सात लाख शहात्तर हजार पाचशे सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. ट्रम्प यांच्या पक्षाचे कर्टिस सिल्वा यांना फक्त एक लाख सदतीस हजार तीस मतं मिळालेली आहेत. म्हणजे बघा, ज्या शहरातनं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प येतात, ज्या शहरामध्ये सगळा त्यांचा ट्रम्प उद्योग, ट्रम्प हॉटेल्स, ट्रम्प इमारती उभ्या राहिल्या, त्या शहरात त्यांच्या पक्षाला एक लाख सदतीस हजार म्हणजे शहराच्या लोकसंख्येच्या जेमतेम दोन टक्के मतं मिळतात, दोन अडीच टक्के मतं मिळतात. याच्यातच सारं काही आलेलं आहे. खरी गंमत आता महापौर पदाच्या निवडणुकांनंतर होणार आहे. याचं कारण म्हणजे ट्रम्प यांनाही कोणतरी शत्रू आवडतो. कोणतरी शत्रू असला की आपल्याला जे करायचं आहे ते अधिक रेटून करता येतं आणि त्यामुळे आता त्यांना झोहरान ममदानीच्या रूपाने एक नवीन शत्रू मिळालेला आहे. हा शत्रू त्यांच्या वयाच्या अर्ध्याहून कमी, ट्रम्प साधारणतः ऐंशी वर्षाचे आहेत तर ममदानी चौतीस वर्षाचा, म्हणजे जवळपास त्यांच्या नातवाच्या वयाचा ममदानी आहे. आणि ट्रम्प यांचा ज्या ज्या गोष्टींना विरोध आहे त्या सगळ्या गोष्टींचं तो प्रतिनिधित्व करतो.
झोहरान ममदानी इस्लामिक मूलतत्ववादी विचारसरणीचा आहे. त्याला कतारचा मोठ्या प्रमाणावर कतारी नेटवर्कचा पाठिंबा आहे. असं असलं तरी तो दाखवताना एक आपण अतिशय उदारमतवादी असल्याचं, आपण सगळ्यात मिळून मिळून राहणारे राजू बनग्या जेंटलमन वगैरे अशा टाईपचा अशा टाईपचं आपलं व्यक्तिमत्व असल्याचं ते दाखवतो. जे आत्ता अठरा ते तीस वयोगटातले लोकांचं, ज्याला जेन झी वगैरे म्हणतात, त्यांना हे रील्स बघून त्यांचं आयुष्य चालतं की कोणी कुठे रील्स केले, फेसबुकवर रील्स केले, इंस्टाग्रामवर रील्स केले आणि ते रील्स बघून त्यांच्या आदर्श आयुष्याची संकल्पना सुरू होते. पण या ममदानी यांची खासियत म्हणजे ते रील्स बनवतात, खूप चांगले रील्स बनवतात. म्हणजे मी जरी त्यांचा प्रशंसक नसलो, राजकीयदृष्ट्या त्यांच्या विरोधी भूमिका घेणारा असलो तरी एक गोष्ट मान्य करायला पाहिजे, त्याचं social media handling, timing, camera angle, काय त्याच्यातनं संदेश, हे खूप त्याच्यामध्ये जबरदस्त कौशल्य त्याच्यामध्ये आहेत, हे मान्य करायला पाहिजे. मुद्दा असा आहे की रील बनवून कोणी महापौर होऊ शकत नाही, रील बनवून कोणी शहराचे प्रश्न सुधारू शकत नाही. न्यूयॉर्क हे शहर असं आहे की जिथे कायम पहिल्यापासून जिथे संघटित गुन्हेगारीचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रभाव होता आणि मधल्या काळामध्ये म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे तिथे दोन उमेदवार, दोन महापौर होते, रुडी जुलियानी नंतर जे आता ट्रम्पचे सल्लागार होते काही काळ, आणि त्याच्यानंतर मायकल ब्लुमबर्ग, दोघे उद्योगपती म्हणजे जुलियानी इटालियन आणि मायकल ब्लुमबर्ग पहिल्या काही काळ रिपब्लिकन उमेदवार म्हणून, नंतर अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी काम पाहिलं. पण त्यांच्या कार्यकाळामध्ये न्यूयॉर्कमधली गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर कमी करण्यात आली. पोलिसांना अधिकार देऊन एन्काउंटर करण्यात आले, जेरबंद करण्यात आलं. आता नेमका याच गोष्टीचा ममदानी विरोध करते. त्याचं तर म्हणणं होतं की पोलीस दलच बरखास्त करून टाकलं पाहिजे, कारण ते वंशवादी आहे, कृष्णवर्णीय हिस्पॅनिक लोकांच्या ते विरोधात वागतं, मुसलमानांच्या ते विरोधात वागतं आणि त्यामुळे पोलीस दलाचे अधिकार कमी करायला पाहिजे. आता त्याच्या भूमिकेत थोडासा बदल झाला आहे. न्यूयॉर्कच्या पोलीस कमिशनर महिला आहेत कोणतरी, त्यांना कायम ठेवायचं अशी त्यांची आत्ताची तरी भूमिका आहे. पण कायदा आणि सुव्यवस्था कशा प्रकारे नियंत्रित करणार? आणि दुसरीकडे न्यूयॉर्कमध्ये पोलीस दल असतं ते महापौरांच्या हाताखाली काम असतं, त्यांच्याशिवाय महापालिकेतल्या सगळ्या महत्त्वाच्या नियुक्ती असतात ते महापौर करू शकतात. आणि न्यूयॉर्कचं बजेट जसं म्हणलं की जवळपास भारताच्या न्यूयॉर्कचा जी डी पी हा भारताच्या जी डी पीच्या अर्धा आहे, मुंबईच्या जी डी पीच्या पाच पट, सॉरी महाराष्ट्राच्या जी डी पीच्या पाच पट न्यूयॉर्कचा जी डी पी आहे. म्हणजे तेवढी ताकद त्या शहराच्या महापौरांकडे असते. पण त्याचबरोबर न्यूयॉर्कमध्ये केंद्र सरकारचंही मोठ्या प्रमाणावर काम चालतं, कारण न्यूयॉर्क ही जगाची आर्थिक राजधानी आहे असं म्हटलं तर अमेरिकेचे तर निश्चितच आहे. बँकिंग, फायनान्स, उद्योग, सगळा भांडवल जगाचा पैसा आहे तो न्यूयॉर्कमधनं खेळतो आणि त्याच्यामुळे अमेरिकन केंद्र सरकारचाही सहा सात टक्के अर्थसंकल्पाला मदत केली जाते. मला वाटतं ट्रम्प ही मदत रोखून धरतील, कारण ममदानी जर रेशनची दा दुकानं काढायला लागली. त्यांना अमेरिकेतल्या लोकांना वाटतं की आपल्याकडे जशी रेशनची दुकानं होती तशी अमेरिकेत रेशनची दुकानं काढली तर सगळ्यांना घरपोच शिधा मिळू शकेल. हा शिधा कसा आणि कुठे खाल्ला जातो हे भारतीयांना जसं चांगलं माहिती आहे, न्यूयॉर्कवाल्यांना अजून हे माहिती नाही आहे, पण त्यांनाही ही गोष्ट लवकरच कळेल. दुसरी गोष्ट याच्यामध्ये त्यांना ज्या गोष्टी करायच्या आहेत, घराची भाडं फ्रीज करायचे आहेत. पुन्हा मुंबईत या गोष्टी सगळ्या गोष्टी फेल झालेल्या आहेत. मुंबईच्या जुन्या भागामध्ये पन्नास रुपये भाडी, शंभर रुपये भाडी, पुण्यामध्ये पन्नास शंभर रुपये भाडी असलेली जुनी जुने भाडे करार आहेत, त्याची भाडी न वाढवल्यामुळे जे जुने बऱ्याच दशकांपासून राहत असलेले लोक आहेत त्यांना तो दिलासा असतो, पण भाडंच नाही वाढवल्यामुळे मेंटेनन्स नाही आणि मग सगळ्या इमारती घाणेरड्या दिसतात आणि अपघात होण्याची शक्यता असते आणि कुठेतरी त्याचा सुवर्णमध्य साधला पाहिजे, पण ते त्यांना करायचं नाही आहे. आणखीन एक गोष्ट त्यांना करायचं आहे म्हणजे त्यांना हे जे सगळे शहरातला वाहतूक आहे, सार्वजनिक वाहतूक, बस प्रवास वगैरे, तो मोफत करायचा आहे. मीही या मताचा आहे की सार्वजनिक वाहतूक ही स्वस्त असली पाहिजे, म्हणजे ती फायद्यात येत नाही, तोट्यात असायला पाहिजे. थोडीशी तोट्यात असली तरी बिघडत नाही, पण थोड्याशा तोट्यात असणं आणि तिकीटच न वाढवणं आपल्याकडे लक्ष म्हणजे हे, आणि हे महाराष्ट्रासाठी लागू आहे. मेट्रो तीनचं तिकीट तेच अंतर सिप्स ते चर्चगेट सत्तर रुपये ऐंशी रुपये, पण लोकल ट्रेनचं तिकीट त्या मानाने इतकं कमी आहे. आणि मग मेट्रो ए सी आहे, मग ए सी मेट्रोचंही ए सी लोकलचं तिकीट जास्त पाहिजे, पण ते मुद्दामून कमी. म्हणजे हे हे जे सगळं विचित्र कारभार आहे हा कुठेतरी लोकानुनय करण्याचं जे धोरण आहे की मुंबईत राहणाऱ्यात मुंबईत झोपडीतही राहणाऱ्या माणसाला दहा पंधरा हजार रुपये भाडं द्यावं लागतं आणि त्याला पाच रुपये रेल्वेचं तिकीट परवडत नाही, असं स्वतःच स्वतःच समजूत करून घ्यायची. कारण कायम हे लोक मोठ्या गाड्यातनं आलिशान बंगल्यातनं राहणारे असतात, त्यामुळे त्यांना वाटतं की पाच रुपये तिकीट ठेवलं म्हणून लोक खुश होतील, पण शेवटी प्रवासाची जी गुणवत्ता आहे, दर्जा आहे, त्याचाही कुठेतरी विचार करणं आवश्यक आहे. पण जे मुंबईत आहे तीच गोष्ट न्यूयॉर्कमध्ये आहे. आणि कुठेतरी झोहरान ममदानीचं राजकारण आहे या सगळ्या ज्या गोष्टी मुंबईत फेल झाल्या, पण त्याच्या आईकडनं त्यांनी त्याच्या चांगल्या गोष्टी सलाम बॉम्बे वगैरेच्या त्या ऐकल्या असतील आणि त्याच्यामुळे तशा प्रकारच्या गोष्टी न्यूयॉर्कमध्ये करायची त्याची इच्छा आहे. पण याच्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्रीय राजकारणात काय परिणाम परिणाम पडेल तर डेमोक्रेटिक पक्षामधला जो डाव्या विचारांचा आहे, बघा काँग्रेसमध्ये असंच होतं आहे. काँग्रेस पक्ष हा तसा टोकाचा डावा नव्हता, पण आता प्रियंका गांधी म्हणजे गाझा सम्राट, आपले मुंबऱ्याचे गाझा सम्राट आहेत, त्यांना त्यांनी आव्हान दिलंय की तुमच्यापेक्षा गाझा प्रेमी मी आहे, असं प्रियंका गांधींनी आव्हान दिलेलं आहे. कारण काँग्रेस आता इतकी डावीकडे जात चालली. तशीच गोष्ट डेमोक्रेटिक पक्षाचीही होते अमेरिकेमध्ये. या सगळ्या श्रीमंत लोकांविरुद्ध, ज्यू लोकांविरुद्ध, भारतीय लोकांविरुद्ध हे सगळे शोषक आहेत आणि बाकीचे आपण सगळे शोषित आहोत असं चित्र. म्हणजे ममदानीचे आई वडील चांगले श्रीमंत आहे, ममदानी चांगला श्रीमंत आहे, पण आपण वंचित असल्यासारखं चित्र निर्माण करायचं आणि त्याच्याविरुद्ध संघर्ष वगैरे करायचा, हे जे राजकारण आहे ते कुठेतरी अमेरिकेच्या मुळाशी उठतंय. आणि त्यामुळे या सगळ्यामुळे डेमोक्रेटिक पक्षातही ॲलेसिया ऑकासिया कार्टेज वगैरे जे डाव्या समाजवादी विचारसरणीचे लोक आहेत त्यांना बळ मिळणार आहे आणि अमेरिकेच्या राजकारणात धमाल येणार आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.